तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला खूप इम्पॉर्टंट असा टॉपिक होणार आहे, जो की आहे पिक्सेल लॅबच्या 11 अशा सिक्रेट टिप्स ज्या की तुम्हाला माहिती नसतील, माहिती असेल पण पूर्ण पूर्ण सविस्तर त्या गोष्टीबद्दल काही तुम्हाला इन्फॉर्मेशन नसेल. तर बघा, सर्वात आधी आपण युट्यूबला जे काही आपलं थंबनेल आहे त्यावरून तुम्हाला ते सर्व गोष्टी समजल्या काय काय आपला व्हिडिओचा टॉपिक आहे. पण त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलाय, तिथे मला तुम्हाला तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवायचं. तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते. तिथे आपण आठवड्यातून एक दिवस आपला एडिटिंगबद्दल लाईव्ह क्लास असतो, त्यामध्ये आपण जे काही तुमच्या अडचणी असेल ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आणि व्हॉट्सअपला सुद्धा ग्रुपमध्ये आपण डिस्कशन करत असतो जे काही तुमचे प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह करण्याचा. चला तर मग कुठलाही वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, pixellab ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. आणि ज्यांच्याकडे pixellab नसेल तर याचा आपला युट्यूबला Pro pixellab master class असा व्हिडिओचा थंबनेल आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ जाऊन बघा. 45 मिनिटाचा आहे आणि पूर्ण महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे एक एक गोष्ट आपण पिक्सेल लॅबची त्यामध्ये सांगितली. तर बघा, आता सर्वात जी पहिली टिप्स आहे आपली, टिप नंबर 1 ती आहे की सेव्ह, म्हणजे आपल्याला जे काही नाव असतं फॉन्ट स्टाईल किंवा फॉन्ट स्टाईल सोबत झाली आपली कलर स्टाईल, शॅडो स्टाईल, हे कसं कॉपी करायचं. कॉपी म्हणजे थोडक्यात काय की आपण जसं PLP save करतो, तर PLP बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल ते पण पुढे सांगणारच आहे, पण आपली फर्स्ट टिप आहे ती सांगते. जसं की मी डिफॉल्ट नाव आहे, इथे आपण एक नाव टाईप करून घेतलं एडिटर. ओके, एडिटर असं नाव टाईप ठीक आहे, आपण एडिटर करू किंवा एडिटिंग केलं तरी चालेल. ओके, एडिटर नाव केलं इथे, इथे ओके करायचं. ओके केल्यानंतर काय करायचं, इथे जे काही तुमचा कलर कॉम्बिनेशन ते कलर कॉम्बिनेशन घ्यायचं. जसं की मी ग्रेडियंट यूज केला इथे, प्लस इथे फॉन्टवर क्लिक करून इथं फॉन्ट स्टाईल पण मी चेंज केली अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे मी फॉन्ट स्टाईल चेंज केली याची आणि अशा प्रकारे इथं सेट केलं. आपण यापेक्षा दुसरा एक फॉन्ट घेऊ जो आणखी बेटर वाटेल. ओके, अशा टाईपमध्ये घेऊ आपण एक, म्हणजे आपण बोल्ड सगळ्या अक्षर आपण कॅपिटलमध्ये ठेवल्यामुळे थोडा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो या गोष्टीमध्ये. ओके, अशा टाईपमध्ये आपण घेतलाय फॉन्ट. आता फॉन्ट घेतल्यानंतर त्याला काय करणार, थोडं इथून स्ट्रोक वगैरे पण ऍड करू आपण. स्ट्रोक ऍड केल्यानंतर इथे बघा व्हाईट त्याचा आपण स्ट्रोक ऍड केला. आता हे सेम टू सेम आपल्याला कॉपी करून ठेवायचं. ओके, हे बघा, हे जे ग्रेडियंट आहे ते पण यूज करू शकता किंवा तुम्ही जर दुसरं जरी तयार केलं तरी चालेल. तर ग्रेडियंट कसं यूज तयार करायचं ह्या गोष्टी तर मी ऑलरेडी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यामुळे तुम्ही जर नसाल बघितलं तर बघून घ्या. जसं की मी इथे ग्रेडियंट घेतलं, इथे मला फर्स्ट कलर जे व्हाईट आहे ते मला चेंज करायचं, तर मी इथून दुसरा कलर घेऊन घेते. त्यानंतर जो येलो कलर आहे तो पण जर मला चेंज करायचा तर मी ते करू शकते अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे हे सेव्ह झालं. आता हे मला सेम टू सेम कॉपी करून ठेवायचं, तर कसं करणार, म्हणजे समजणार नाही की काय कॉपी करायचं, कसं काय ओपन करायचं, या सर्व गोष्टीकडे लक्ष नको देऊ. फक्त आता मी जे जे प्रोसेस करते ते बघा. सिम्पली फक्त नावावर क्लिक करायचं, सेव्ह स्टाईलवर क्लिक करायचं, इथे सेव्हवर क्लिक करायचं. एवढं केल्यानंतर ओके करायचं, हे प्रोजेक्ट सेव्ह झाला. आता याचा उपयोग काय बघा, आता हे मी डिलीट करते ना, आता इथे टेक्स्टवर क्लिक करेल, एडिटरवर क्लिक करेल आणि सिम्पली फक्त इथं मी एडिटर नाव ऍड करणार.
एडिटर नाव ऍड करणार आहे ते. ओके, असं एडिटर नाव, सॉरी, इथे आपण एडिटर नाव क्लिक करू आणि इथे काय करणार, फक्त याला असं ओपन करायचं, इथे ऍड करायचं आणि काय करायचं, स्टाईलवर क्लिक करायचं आणि फक्त ब्राउझरवर क्लिक करायचं, माय स्टाईलवर क्लिक करायचं. आता जी कोणती आपण मगाशी कॉपी केली होती लेअर, म्हणजे जे काही आपण सेव्ह केलं होतं ते इथे आले, सिम्पलवर क्लिक करायचं, ऑटोमॅटिक बघू शकता याला फॉन्ट पण अप्लाय झालाय आणि जे काही कलर कॉम्बिनेशन ते पण अप्लाय झालं. आता बरेच जण म्हणतील ते पण नाव एडिटर होते, हे पण नाव एडिटर होते, फक्त PLP open झाले, तसं नाही. बघा जर मी ते दुसरं नाव लिहिलं, जसं की मी ते नाव लिहिलं डिझायनर, ओके, अशा टाईपमध्ये नाव लिहिलं, इथे ओके केलं. ओके केल्यानंतर काय करायचं, परत मी सेम स्टाईल करणार. बघा डिझायनर क्लिक स्टाईलवर क्लिक केलं, ब्राउझरवर क्लिक केलं, माय स्टाईल आणि इथून अप्लाय केलं तर बघू शकता अशा प्रकारे जे काही आपलं फॉन्ट स्टाईल असेल, कलर कॉम्बिनेशन स्टाईल असेल, शॅडो स्टाईल असेल, ती सर्व काही सेम टू सेम इथे कॉपी पेस्ट झाली. तर ही टिप्स कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. आता सेकंड म्हणजे नंबरची टिप्स आहे ती आपले की जे काही प्रोजेक्ट असतो ते रिकवर कसं करतात. आता हा जो प्रोजेक्ट आहे मी इथून जी काही फाईल बॅक करून टाकते, म्हणजे इथून डायरेक्टली फाईल मी जे काही ते कट करते. ओके, तर बघा आता मी जे काही फाईल आहे ती कट केली आणि इथून सेव्ह पण नाही केली, इथून कॅन्सल केली. आता मी याची PLP पण सेव्ह नव्हती केली, त्यामुळे तर फक्त 3 डॉटवर क्लिक करणार, रिकवर ऑटो सेव्हवर क्लिक करणार आणि आता मी टायमिंग जे आहे तिथून फक्त जे काही लास्ट टायमिंग आहे तो ऑटो सेव्हवर क्लिक करून तो ओपन करणार 4 वाजून 10 मिनिटाला आणि ते बघू शकता जे काही मागचा आपला जो प्रोजेक्ट होता तो रिकवर झालाय. तर अशा प्रकारे तुम्ही PLP जर सेव्ह नसेल केली तर तुमचे बरेच जे काही प्रोजेक्ट असेल रिसेंटमध्ये ते येऊ शकतात. फक्त 3 डॉटवर क्लिक करायचं, रिकवर ऑटो सेव्हवर क्लिक करायचं आणि जे काही तुमचा प्रोजेक्ट आहे तो इथून ओपन करू शकता. तर सेकंड नंबरची टिप्स कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगायचे. प्रत्येक टिप्स तुम्हाला आवडली का आणि आधी माहित होती का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगायचे. ओके, तर सेकंड नंबरची टिप्स झाली आपली. थर्ड नंबरची टिप्स आहे की PLP कशी सेव्ह करायची. सिम्पली PLPचा यूज काय आहे हे सर्व गोष्टी तुम्हाला सांगते. जसे डिझायनर मी हे नाव आहे इथं फक्त सेव्ह केलं, सेव्ह ॲज अ प्रोजेक्ट केलं आणि इथे एक नाव टाकलं मी, जसं की PLP नाव टाकलंय. ओके, PLPच नाव टाकून इथून ओके करू आपण. इथं ओके केल्यानंतर झालं, ओके करायचं आहे. आणि आता बघू शकता की आता जर आपण इथून pixellab जे काही ते बॅक करून घेऊया. आता जे काही pixellab आहे ते बॅक केलं, इथून कॅन्सल केलं, आता 3 डॉटवर क्लिक करायचंय, 3 डॉटवर क्लिक करायचं इथे. आणि त्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं, ओपन PLP वर क्लिक करायचं आहे. आता इथे ओपन PLP फाईलवर क्लिक केल्यानंतर तुमचे PLP file open होऊन जाईल. जसं इथे ओपन PLP वर क्लिक करणार मी आणि ओपन PLP फाईलवर क्लिक केल्यानंतर ती PLP file तुमची ओपन होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही PLP file पण ओपन करू शकता. तुम्ही जर 3 डॉटवर क्लिक केला, ओपन PLP केली तर तुम्हाला PLP फाईलचं नक्कीच वरती ऑप्शन असेल, ते तुम्ही ओपन करू शकता. ओके, ही टिप्स कशी वाटली ते पण सांगू शकता. त्यानंतर आपले 4 नंबरचं जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे की आपण भरपूर सारे गुगलला जाऊन सर्च करतो बॅकग्राऊंड रिमूव्ह, फोटोवरून कशावरून बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं, तर काही तशी कटकट करण्याची गरज नाही. सर्वात सोपी पद्धत तुम्हाला pixellab सांगते की तुम्ही बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करू शकता. आता मी परत दाखवतो तुम्हाला कसं PLP file open केली. 3 डॉटवर क्लिक करते, ओपन PLP वर क्लिक केलं. ओपन PLP वर क्लिक केलं तरी आपली जे काही PLP file आहे ते ओपन होऊन जाते. फक्त ही PLP जे आहे त्यावर ओपन करायचं, टॅप करायचं आणि PLP file open होऊन जाईल.
तर अशा प्रकारे PLP file open झाली आहे आणि हे सगळी प्रोसेस इथं संपली. आता आपली जी 3 नंबरची जी सॉरी 4 नंबरची जी आपली प्रोसेस आहे ती सांगते मी, बॅकग्राऊंड रिमूव्ह कसं करायचं. मी रिपीट केलं परत ते PLP file कशी आपल्याला ओपन करायची. मी पूर्ण स्क्रीन रेकॉर्डिंग नव्हती केली, त्यामुळे म्हटलं परत अडचण येईल काही तुम्हाला, त्यामुळे परत रिपीट केला तो टॉप पॉईंट. आता 4 नंबरचा जो पॉईंट आहे की बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं, तर बघा सिम्पल एक तुम्हाला गोष्ट सांगते. जर प्लेन बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही pixellab मधूनच ते बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. ते कसं सांगते, जसं की मी एक इथून स्टिकर किंवा ओके स्टिकर घेऊ आपण एक, चालेल. जसं की मी एक स्टिकर ॲड करू आपण इथं, म्हणजे इमोजी घेऊ एक सिम्पल. हा इमोजी घेतला मी, ओके. अशा टाईपमध्ये डिझायनरचे नाव आहे ते आपण कट करू. हे इमोजी घेतला आणि प्लस त्याच्या मागे एक शेप ॲड करते, जसं की इथून शेप ॲड केला याच्या मागे, ओके. अशा प्रकारे शेप ॲड केला आणि याला डायरेक्ट मर्ज करते. तर एवढ्या गोष्टी लक्षात नका ठेवू तुम्ही की हे काय काय करताय मी, फक्त एवढं लक्षात ठेवा की बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं. म्हणजे सिम्पल एक पिक घेतला तुम्ही फोटो, म्हणजे कुठून पण एक डाउनलोड करून त्याचं जर बॅकग्राऊंड पांढरं असेल तर काय करायचं, सिम्पल इथे इरेज कलरवर क्लिक करायचं, इथून इनेबल करायचं, जे काही कलर आहे ते बघा शकता बॅकग्राऊंडचा जो कलर आहे तो रिमूव्ह झालाय. तर काय केलं मी, जे काही फक्त कलर इरेज कलरवर क्लिक केलं, इनेबल केलं. इनेबल केल्यामुळे डायरेक्टली कसं केलं तर कारण की बॅकग्राऊंडचा आधीच कलर सिलेक्ट, जर मी येलो कलर सिलेक्ट केला तर फक्त जो बॅकग्राऊंडचा व्हाईट आहे तो तसा असेल बघा, आणि जर मी पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून व्हाईट कलर सिलेक्ट केला तर जो काही व्हाईट कलर आहे तो रिमूव्ह होईल. तेवढी गोष्ट समजली का ते सांगा. परत मी वाटलंच तर एक आणखी एक करून दाखवते, जसं की एक हा जो कलर आहे, जसं की मी एक दुसरा कलर घेते, ओके. बऱ्याच जणांचा प्रश्न व्हाईट कलर रिमूव्ह होतो, दुसरा कलर रिमूव्ह होणार नाही. ओके, कलरवर क्लिक केलं, इथून जे काही ब्लू कलर तो घेतला आणि ते इमोजी ॲड केला. इमोजी फक्त तुम्हाला दाखवते, तुम्ही कोणताही फोटो घेतला ज्याचं बॅकग्राऊंड वेगळं असेल फक्त प्लेनमध्ये शक्यतो तेव्हा ते व्यवस्थित रिमूव्ह होईल. आता हे जे काही ब्लू कलरचं बॅकग्राऊंड ते घेतलं आणि परत इथे काय केलं, इरेज कलरवर क्लिक केला, इथे इनेबल केलं आणि इनेबल करून पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक केला आणि जो कोणता ब्लू कलर आहे, निळा कलर, त्यावर क्लिक केला आणि बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे तुमचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह झालेलं आहे. आता कसं मी तुम्हाला दुसरा एक कलर ॲड करून दाखवते, अशा प्रॉपर अशा गोष्टी थोडं थोडं होईल ते व्यवस्थित तुम्ही करू शकता मॅनेज. इथून जर तुम्ही स्ट्रॉक वगैरे ॲड केला तर एवढं होऊन जातं प्रॉपर, पण थोडे जे काही थोडे थोड्या गोष्टी असेल ते तुम्ही pixellab मधून पण ॲड करू शकता. डायरेक्ट बॅकग्राऊंड बीजी वगैरे यूज करण्यापेक्षा हे सर्व गोष्टी तुम्ही यूज करू शकता. ओके, आणि त्यानंतर आपला जो 5 नंबरचा टॉपिक आहे एम्बॉसचा. तर एम्बॉसमध्ये भरपूर जणांना प्रॉब्लेम येतो. एम्बॉस म्हणजे काय थोडक्यात मी तुम्हाला सांगतेच, म्हणजे एक एक गोष्ट आपण जे आता नंबर आपले टिप्स चालू आहे 5, आता डिझायनर जे नाव केलं आहे त्याला एम्बॉस इफेक्ट जो आहे तो ॲड करायचा. सिम्पली मी ते एम्बॉसवर क्लिक केलं आणि ते इनेबल केलं. तर अशा प्रकारे भरपूर जणांना हा प्रॉब्लेम येतो, सर्वांना येतो प्रॉब्लेम हा. तर हा प्रॉब्लेम आल्यानंतर काय करणार, एक तर आपण साईज लहान मोठी करतो, पण साईज लहान मोठी केलं तरी सेव्ह करताना ते सेमच सेव्ह होतात. तर त्यामध्ये म्हणजे असं तुटलेले तुटलेले शब्द सेव्ह होतात. सिम्पली तुम्हाला जसं काही जे काही सेटिंग करायची ती करून घ्या इथे आणि ते सेव्ह इथं आपण असं सेट करून घेऊ. त्यानंतर एक शेप ॲड करायचा.
शेप ॲड करायचा आणि याला काय प्रॉपर असं खाली ओढायचं. खाली ओढल्यानंतर फक्त याला काय करायचं, ते ऑप्शनवर क्लिक करायचं या आणि जे काही दोन्ही ऑप्शन आहे त्याला फक्त मर्ज करायचं. ओके, मर्ज केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुमचं जे काही नाव आहे ते सेफली असं सेव्ह झाले आणि तुम्ही जर याला सेव्ह केलं तर कुठेही टेक्स्ट जे काय आहे ते फाटणार नाही. जसं की मी तुम्हाला गॅलरीमध्ये पण जाऊन दाखवते, इथून सेव्ह केलं, सेव्ह टू गॅलरी, तर बघू शकता गॅलरीमध्ये ओपन केलं मी टेक्स्ट आणि ते पण कुठेही फाटलेलं नाहीये. तर अशा प्रकारे तुम्ही हे पण आपली जी काही आपली 5 नंबरची टिप्स होती एम्बॉसची ती पण क्लिअर झाली. आता ही ट्रिक तुम्हाला माहिती होतं का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं. त्यानंतर आपलं 6 नंबरचं शॅडो. आता शॅडोचं महत्त्वाचं काय आहे माहिती सांगते मी तुम्हाला एक थोडक्यात गोष्ट. जर तुम्ही एक बॅकग्राऊंड घेतलं, जसं की मी हे बॅकग्राऊंड जे काय ब्लॅकमध्ये आपण याला प्लेन करू. थोडक्यात आपण जर एखादा पोस्टर करतो कोचिंग क्लासेसचं वगैरे, आता याचं जे बॅकग्राऊंड आहे ते ब्ल्यू आहे. जर मी याचा शॅडो काढला, शॅडो म्हणजे काय, शॅडोचं एक तुम्हाला सांगते, जसं की मी याला शॅडो ॲड केलं नाही, पण मी जर याला शॅडो ॲड केलं तर बघू शकता एकदम चांगला लुक याला येणार. थोडक्यात शॅडो म्हणजे काय मी झूम करून दाखवते. तर अशा प्रकारे जर मी ठेवलं हे टेक्स्ट तर अशा प्रकारे जसं शॅडो ॲड केला त्यामुळे तेवढा हे परफेक्ट नाही वाटत, पण जर म्हणजे परफेक्ट म्हणजे ठळक नाही दिसत. ओके, तर आपण अशा प्रकारे याला सेट केलंय. जे काही आपण शॅडो आहे ते आधी आपण ऑफ करूया. अशा प्रकारे आपण शॅडो ऑफ केली तर फक्त व्हाईट आपल्याला जे काही बॅकग्राऊंडला स्ट्रोक आहे ते ॲड होताना दिसेल. पण जर आपण शॅडोचा ऑप्शन ऑन केला, जसं की आपण इथे शॅडोच्या ऑप्शनवर क्लिक केला आणि इथून जर शॅडो ऑप्शन ऑन केला तर बघू शकता एक चांगला लुक आपल्या जे काही टेक्स्ट आहे त्याला येऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही हे शॅडो इथून ऑन करू शकता. आणि शक्यतो जास्त डिझाईनमध्ये नाही, पण जेव्हा तुम्ही कोणते चांगले डिझाईन बनवत असाल मार्केटिंगची वगैरे, किंवा जर तुम्ही एखाद्या शूजची डिझाईन करता म्हणजे बुटाची डिझाईन करताय, ओके, पण बुटाच्या खाली तुम्हाला ॲड करण्यासाठी शॅडो पाहिजे असेल तर नक्कीच हा ऑप्शन तुम्ही यूज करू शकता. शॅडोमुळे आणखी एक हे येईल, म्हणजे जसं की एखादा पर्सन आपण ॲड केला, बर्थडे बॉय वगैरे, किंवा आणि तो रोडवर चालताना आपला दाखवायचं असेल तर तुम्हाला शॅडो ॲड करायचं असेल तर ते पण मी सांगते कसं ॲड करणार. तिथून तुम्ही शॅडो अशा प्रकारे ॲड करू शकता, इथून कमी जास्त करू शकता. आणि जर तुम्हाला खालच्या साईडला असं करायचं असेल तरी पण तुम्ही हे शॅडो यूज करू शकता. अशा प्रकारे हा एक शॅडोचा ऑप्शन आहे, हा पण खूप महत्त्वाचा असतो. आता 7 नंबरचा ऑप्शन आहे की जो काही आपलं रिफ्लेक्शन आहे, रिफ्लेक्शनचा अर्थ मी तुम्हाला दाखवते इथून काय तर जे आपण डिझायनर जे नाव घेतले, आता बऱ्याच ठिकाणी काय असतं की आपल्याला रिफ्लेक्ट होताना दाखवावं लागलं, म्हणजे काहीतरी आपण नाव घेतो किंवा एखादी शॅडो घेतो नाही का, तर इथे रिफ्लेक्शनचा ऑप्शन असतो बघ एक लास्टमध्ये. भरपूर जण आपण इकडे जातच नाही, आपण एवढेच टूल यूज करतो, पण हा लास्टचा जो रिफ्लेक्शनचा यूज ऑप्शन आहे तो जर आपण ऑन केला तर जे काही आपलं नाव आहे ते खाली आपल्याला रिफ्लेक्ट म्हणजे काय सावली, थोडक्यात काय सावली जी आहे ते आपल्याला दिसेल. तर तुम्ही इथून लहान मोठी पण याची साईज करू शकता. हा पण एवढा काही यूज केला जात नाही, पण जेव्हा तुम्ही काही काही डिझाईन करता मार्केटिंगच्या वगैरे तेव्हा ह्या गोष्टी तुम्ही यूज करू शकता. आणि pixellab हा ऑप्शन आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं मोबाईलमधून आपण ॲडव्हान्स एडिटिंग करू शकत नाही, तर ह्या सर्व गोष्टी छोट्या छोट्या असतात ज्यामधून आपण आपली डिझाईन आणखी इम्प्रूव्हमेंट करू शकतो आणि चांगल्या प्रकारे पण आपण ते कस्टमरसोबत मांडू शकतो आणि डिझाईन पण चांगलं करू शकतो. ओके, त्यानंतर आपला जो 8 नंबरचा पॉईंट आहे तो आहे की pixellab सॉरी, pixellab ॲड कशा बंद करायच्या. pixellab ॲड भरपूर जणांना, जर आता हे माझ्याकडे जे ॲप आहे याच्यामध्ये ॲड येत नाही, पण जर तुम्ही pixellab बहुतेक जण युजर असतात त्याच्यामध्ये पिक्सेल लॅबच्या ॲड येतात, त्या कशा बंद करायच्या. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, जे काही तुमच्या फोनचं इंटरफेस आहे ते ओपन करायचं आहे. तर इथे आल्यानंतर काय करायचं, तर pixellab आहे त्याला ओपन इथे असं क्लिक करून ठेवायचं. इथे जे आयचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं, म्हणजे सेटिंगचं बटन. त्यानंतर इथे काय करायचं, तुम्हाला मोबाईल डाटा अँड वायफाय हे जे आहे ते इथून तुम्ही ऑफ करू शकता, जेणेकरून तुमच्या पिक्सेल लॅबमध्ये ॲड येणार नाहीत. माझ्याच्यामध्ये येत नाही तर मला काही प्रॉब्लेम येणार नाही त्या गोष्टीचा. त्यामुळे काय करणार, कधीच तुमच्या पिक्सेल लॅबमध्ये जे काही ॲड आहे ते येणार नाहीत, ते बंद होऊन जातील. ओके, त्यानंतर आपली आता जी 9व्या नंबरची टिप्स आहे ती पण एकदम सोपी आहे आणि एकदम महत्त्वाची पण आहे. तर आपण परत pixellab ॲप्लिकेशन ओपन केले. आता एक गोष्ट बऱ्याच जणांना असते की जर आपण अल्बम डिझाईन म्हणजे अल्बम डिझाईनमध्ये ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवतो की जर आपण एक नवरीचा फोटो घेतला किंवा नवरदेवाचा घेतला तर आपण जे काही अल्बम डिझाईन करत असतो ते त्यांच्या कपड्यावरचा कलर सिलेक्ट करून किंवा साडीवरचा कलर सिलेक्ट करून आपण डिझाईन करत असतो आणि टेक्स्ट पण करत असतो. त्यामुळे काय होतं की जे आपण पोस्टर ओव्हरऑल करत आहोत ते पूर्ण पर्सन जे आहे फोटोमधला त्याच्यासोबत ते मॅच होतात. जर आपण मुलीची साडी जर येलो कलरची आणि आपण जर भलते टेक्स्ट इथं स्टाईल घेत बसलो, जसं काही खूप निळा कलरचा आपण टेक्स्ट घेतला अल्बममध्ये किंवा पोस्टरमध्ये वेगळं दिसतं. मी साधं थोडक्यात दाखवते तुम्हाला सर्व गोष्टी की एक फोटो मी ॲड करते इथून. तर बघू शकता हा फोटो जो मी ॲड केलाय तो असा घेतलाय आणि इथून याला झूम केलाय. आता जर मला त्याची टेक्स्टिंग करायची असेल तर मी सोपी पद्धत काय करणार, आता मला समजत नाही कलर कॉम्बिनेशन काय घ्यायचं, पण यामध्ये ऑलरेडी आपण कलर जे आहे डार्कमध्ये ते यूज करू शकतो. काय करायचं, सिम्पल एक टेक्स्ट घेतला मी, इथून टेक्स्ट ॲड केलाय आणि याला इथे सेट केलंय. ओके, अशा प्रकारे सेट केले. आता मला जर या फोटोवरचाच कलर घ्यायचा, जर मला कलर कॉम्बिनेशन समजत नाहीये कुठून कोणता कलर घ्या, तर सिम्पल काय करायचं तुम्हाला फक्त यावर क्लिक करायचं आणि ते कलरवर क्लिक करायचं, म्हणजे फोटोमधून आपण कलर कसा ॲड करू शकतो हे सांगायचं थोडक्यात. तर तिथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, इथे पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं वरती, आणि ते परत जो काही फोटो आपण ॲड केला तो घ्यायचा आणि याच्यावर जो काही कलर घ्यायचा आपल्याला फोटोमधला त्यावर फक्त असं हे जे काही गोल सर्कल आहे ते नेऊन ठेवायचं आहे, म्हणजे जे काही तो कलर आहे तो सिलेक्ट होईल. आता याला सिलेक्ट केल्यानंतर फक्त इथे लक्षात ठेवायचं तुम्हाला राईटवर क्लिक करावं लागेल. जर तुम्ही बॅक केला तर ते सेव्ह होणार नाही. इथे राईटवर क्लिक केलं तर बघू शकता इथून ओके करायचं आणि जे काही आपलं नाव आहे न्यू टेक्स्ट त्याला तो कलर आलेला आहे. परत एकदा सांगते मी तुम्हाला, परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं, परत फोटोवर क्लिक करायचं. इथे जर ग्रीन कलर घ्यायचं तर ग्रीनवर हे क्लिक करून घ्यायचं आणि इथून राईट क्लिक करायचं आणि ओके करून इथे सेट करायचं. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही फोटोमधून जे काही कलर आहे आपला तो यूज करू शकता. फोटोमधून कलर कसा यूज करायचा ही आपण स्टेप बघितली आहे. जर ही तुम्हाला पण माहिती असते म्हणजे माहिती असेल म्हणजे होती की नाही हे पण कमेंटमध्ये सांगून घ्या. त्यानंतर आपली जी काही 11वी टिप्स आहे, तर 11वी नाही आपली 10वी टिप्स आहे वाटते बहुतेक, ठीक आहे बघू आपण ते. त्यानंतर आता काय करायचं, बऱ्याच जणांचा हे प्रश्न असतो की आपण एखादा शेप ॲड करतो, जसं की आपली 10वी टिप्स ही, नंतर आपण असं जो काही एक बॉर्डर ॲड करतो, ठीक आहे. बॉर्डर ॲड केल्यानंतर असे याचे जे काही कोपरे असतात नाही का, ते एकदम शार्प असतात, तर ते स्मूथ कसे करायचं, कारण की कम्प्युटरमध्ये आपण इझिली करू शकतो, पण pixellabमध्ये कसं करायचं हे पण खूप सोपी पद्धत आहे. बघा असं की फक्त शेपवर क्लिक करायचं, एडिटवर क्लिक करायचं आणि इथे काय करायचं, इथून फक्त हा जो ऑप्शन आहे तो तुम्हाला ऑन करायचा, म्हणजे थोडं वाढवायचं तुम्हाला या टाईपमध्ये. बघू शकता तुम्ही जे काही तुमचा शेप आहे ते स्मूथ व्हायला चालू होईल. अशा प्रकारे तुम्ही ही पण इथून गोष्ट करू शकता. ही होती आपली 10वी टिप्स. आणि जी 11वी टिप्स आहे ती खूप महत्त्वाची आहे. बघा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आपण pixellabमधून डिझाईन तर करतो पण फोटोला इफेक्ट कसा द्यायचा. इफेक्ट म्हणजे काय, थोडक्यात थोडं ब्राईटनेस असेल, सॅच्युरेशन असेल फेसची, ती कशी वाढवायची. मी इथे एक फोटो ॲड करून घेते. जसं की हा फोटो मी ॲड केलाय. हा फोटो ॲड केल्यानंतर बघू शकतो अशा प्रकारे ॲड केलाय. आता जिच्यामध्ये बघू शकता तुम्ही जर फेसला झूम केलं तर यामध्ये सॅच्युरेशन आहे ते भरपूर सारे वाढलेले, म्हणजे रेड कलरचा फेस झालाय. आता काय करायचं, सिम्पली इथे काय करायचं, कलर फिल्टर्सवर क्लिक करायचं. असं नाही की तुम्ही प्रत्येक वेळेस लाईटरूम किंवा स्नॅपसीड ॲप यूज केला पाहिजे, तुम्ही pixellabमधून पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी एडिट करू शकता. जे काही तुम्ही इथं सॅच्युरेशनचं ऑप्शन बघता ते जर तुम्ही इथून कमी केला तर जे काही आपलं चेहऱ्यावरचा लाल कलर आहे तो कमी होताना दिसेल. ब्राईटनेस पण इथून तुम्ही वाढवू शकता. सोबतच जर तुम्हाला ह्यू वाढवायचं असेल म्हणजे जे काही कलर कॉम्बिनेशन ते परफेक्टली इथून तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथून गोष्टी मॅनेज करू शकता. कॉन्ट्रास्ट पण तुम्ही इथून वाढवू शकता. ते जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्ही डायरेक्टली इथून ॲड करू शकता. तुम्हाला प्रत्येक वेळेस लाईटरूममध्ये जाऊन इफेक्ट ॲड करण्याची पण गरज भासणार नाहीये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या 11 टिप्स होत्या जे की खूप महत्त्वपूर्ण होत्या, बऱ्याच जणांना माहिती असतील, काही जणांना माहिती नसतील, ते पण कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला तुम्हाला तर नक्कीच मित्रांना शेअर करायचा आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला म्हणजे काही माझं चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगू शकता. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमची एक कमेंट मला मोटिवेशन देत असते, त्यामुळे कमेंट करायचे. चांगलं वाटलं तर चांगलं करा, जर नसेल आवडला व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये सांगा की कारण कशामुळे नाही आवडला व्हिडिओ. तर ठीक आहे, त्यासोबत आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. इन्स्टाला आपण डेली अपडेट्स देत राहतो आणि टेलिग्रामला सुद्धा आपण मटेरियल पोस्ट करत असतो. आणि ज्यांनी कोणी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, तर व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.